shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील आनंद ऋषी रुग्णालयाच्या पार्किंगमध्ये उभी केलेली मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. याबाबत सुजित मनीराम जांगोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Pravin Waghmare करत आहेत. ahmednagar शहरात शुक्रवारी सकाळी पाऊस झाला. या थोड्या पावसाने आयुर्वेद चौक ते काटवण खंडोबा रस्त्यात पाण्याचे तळे साचले. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना या पाण्यातून वाट काढताना कसरत करावी लागत आहे. पावसाळा सुरू झाला तरी रस्त्याची दुर्दशा अजून संपली नाहीये. याशिवाय कचराही रस्त्यावरच फेकला जात असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. कल्याण रोड परिसरातून घर फोडून चौदा तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना ताजी असतानाच काटवण खंडोबा परिसरात बंद घर चोरट्यांनी फोडले. इतर जिल्ह्यातून येऊन चोरटे नगर शहरात घर फोडतात. पोलिसांच्या नाकावर टिचून चोरटे पसार होतात. कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीच्या घटना वाढल्या असून गुन्हे शोध पथक छडा लावण्यात अपयशी ठरल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. कागदपत्रे शोरूममध्ये जमा करून फायनान्स करायचे आहे असे सांगून नवा ट्रॅक्टर घेऊन गेले, मात्र फायनान्स न करता सहा लाख रुपये दिले नाही. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानेश्वर हिराराम पवार, अनिल जाधव असे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत. याबाबत साईकृपा ट्रॅक्टरचे हेमंत कुमार ठुबे यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपास police head constable Shahid Salim Shaikh करत आहेत. शहरात डेंगी, मलेरिया, सर्दी, ताप, खोकला यासारखे आजार वाढले आहेत. डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी सुमारे शंभर आशा सेविका कर्मचारी घरोघरी जाऊन औषधाचे वाटप करत आहेत. डेंगी, मलेरियासारखे आजार रोखण्यासाठी काळजी घ्यावी लागते. याबाबत आशा सेविका जनजागृती करत आहेत. प्रत्येक आठवड्याला आशा सेविकांची बैठक घेऊन कामाचा आढावा घेतला जात असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी दिली आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.